पहिल्या महिन्यातच मला फंगल निमोनिया झाला. तर फंगल निमोनिया इतका भयानक झाला की त्या एका ह्याच्यातच दोन तीन इन्फेक्शन झाले, ब्रॉन्कायटिस, ॲस्परग्युलर, ते लंग्सवरच सगळे होत असतात. तर त्या ह्याच्यामध्ये डायरेक्ट माझं एक लंग्सच कामातून गेलं, म्हणजे अक्षरशः रक्त आणि पाणी लंग्समध्ये झालं. म्हणजे मी असं हल्लो तरी तोंडातून ब्लडिंग चालू व्हायचं, अक्षरशः नखातून निघायचं, नाकातून रक्त, म्हणजे पिक्चरमध्ये तडीत कमी दाखवतं त्याच्यापेक्षा जास्त ब्लडिंग नाकातून तोंडातून कंटिन्यू सुरूच होत होते. म्हणजे माझे व्हिजन गेली होते, अर्धा दिवस मला काही दिसत नव्हतं, मला बोलता येत नव्हतं कारण घशात सगळं रक्त अडकलेलं होतं आणि कंटिन्युअस खोकला चालू होता आणि विकनेस इतका भयानक आला होता की मला काहीच करता येत नव्हतं. म्हणजे माझी मेमरी पण बरेच म्हणजे थोडे दिवसासाठी अशी स्मृती बंद झाल्यासारखं होत होता, डिलिरियम होत होतं, ब्रेन केमो होत होतं, असे बरेच छोट्या मोठ्या गोष्टी होत होत्या. आणि त्यावेळेस I C यूमध्ये मला न्यावं लागलं. आणि I C यूमध्ये असताना मग माझे काही फर पुण्यातले मित्र आले होते भेटायला. तर ते मित्रांनी ज्यावेळेस मला पाहिलं त्या सिच्युएशनमध्ये, त्यांनी तिथंच कन्फर्म केलं की हा मॅक्सिमम तीन चार दिवस तीन चार दिवसात याची न्यूज येईल अशी.